मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा.
बर. नाही मी तुझं पोग.
ए गाढवा, अरे वेड्या, मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा.
काय? नाही मी पोग ना ग.
बुलबुल.
नाही.
हा हा भाऊ, तुला लघवी आली का?
हा जायला की. हो हा मम्मी.
एक काम कर ना, या इकडे जा पटंगणात अंधारामध्ये जांग सोड मग.
काय? कोणीकडं? नाही जांग सोड मग.
अरे हो नालाय का, तू काय लहान पिंटे का तुझी जान सोडू मी?
काय वल्ली होईल ना मग.
चला
वल्ली झाल्यावर नाही का मला सर्दी होती कुठं मोठं.
आजी का वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
हा हा लगेच जन्म दिली दिलं काम सांगितलं.
मग काय हातामध्ये पंचारती घेऊन निघलो वळू
हम्म दुसऱ्याच्या मुलाला जन्म देत्या लगेच मांडीवर घेत्या, आंबळी त्या कोंबळी त्या.
जन्म देतात.
तू लगेच जन्म दिली दिलं काम सांगितलं.
अरे हा, अरे अरे बाबड्या, तुला आंबळलं नाही, तुला कोंबळलं नाही.
हा हम्म हा बा तिकडं, हा बा तिकडं.
उगे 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 उगे.
अरे काय झालं? काय नाही पप्पा, तुझी मम्मी काय म्हणते?
काय मग मम्मी काय म्हण
ए नालायका, मी काय यांची मम्मी का?
काय आहे?
ती माझी मम्मी का करे?
काय नाही का मम्मी?
काय
तो पप्पा काय
पप्पा काय म्हण तुला काही नाते गोते कळायचे का रे?
ए, ए, मूर्खा. अरे तुला काय नाते गोते कळत का?
काय झालं?
अरे मम्मी कोणाला म्हणा, पप्पा कोणाला म्हणा, तुला माहितीये का?
कोणाला
समजत का का रे?
समजत? अरे हे मम्मी ते पप्पा आहे ना.
पप्पा आहे ना का रे? मी मम्मी ती पप्पा तुम्हारे गप्पा तुला दिसत नाही का बेटा का रे?
माझं काय चुकलं आता? बाई आता इथं उभी होती, तुम्हाला पन्नास वेळा सांगितलं संध्याकाळच्या टायमाला असं गाऊन ना घाल जाऊ.
नालायक. काय रे? थांब नका घालू.
का रे मला म्हणतो तुला आई बाप कळत का?
हा हा, मला नाही कळत, तुला कळत ना?
तुला तरी कळत का? मग मी त्यांचा पप्पा आहे.
कोण आहे तू द्यायचं?
मी त्याचा पप्पा आहे. वय मा बाप.
काय झालं पप्पा?
अरे ए, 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 नालायका, का रे आम्ही तुला जन्म दिला आणि तू आमचा बाप व्हायला चालला.
अरे बापरे. हा
काय झालं याला रडायला? रड मग मोठ्यानं रडा. ए, काय झालं रडायला?
आता तू समजून घे.
मी समजून घेऊ.
हा मला भूक लागली मम्मी.
आता तुझ्या मनातलं मला काय कळलं बरं? भूक लागली बबड्या, मग तेव्हा सांगायचं मम्मी ग मला भूक लागली ग.
हा काय काय मग दे ना ग मम्मी ग.
तुला भूक लागली ना काका, या जेव घाला जा त्यांचं जेवायला.
हा काय जेवायला आज? हा भारी काय काय पण
आई भाऊला ऐकते मी भारी भारी. हा, वरण आहे, भात आहे, वांग्याची भाजी आहे, पुडी आहे, जिलेबी आहे.
मम्मी तू खरं सांग, मी अजून घासकुटक्याला लागलो का?
पहा भाऊ, म्हणजे तू अजून घासकुटक्याला लागला नाही.
हो हा त्या रोजी तो मला तिखट काला करून दिला, बळजबरी चारला, मी किती चिरी चिरी हागलो मम्मी.
हा. हा,
तुला आता ना तुम्हाला चेंडू जायचा.
का रे मग मी तुला काय देऊ?
हा मला ते दे
जे लागलं ते मिळेल, रडू नको.
दे मग मला मम दे.
काय लागतं? मग मम दे. खरे मग काय त्याला मम
ए तुला मम प्यायचं का?
हा मुंडकी फसल ना तिथं.
एखाद्या गटरीत जाऊन तोंड घालून ये.
साफ आवलत गप.
कोणाची?
वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही, कोणालाच नाही.
कोणालाच नाही. आतला माणूस आत, बाहेरचा माणूस बाहेर.
बाहेरचा माणूस बाहेर. हा,
आणि घरातल्या माणसानं घरातच घाण केली मग.
घरातच घाण केली. अरे हो, यांनी जर कधी घाण करून ठेवली तर मग तू कशाला आहे?
हा हम्म मी यायचे घमेले उचला लिहिले काय?
भाऊ काय फरक पडतो? आजच्या दिवस उचल ना,
हो कोणाचा घास कसा कोणाचा कसा.
उचल उचल.
आता एक हातोळा काय हो त्याच्यामध्ये आजीला राडा.
हा राडा बर
गमेले चांगला असलं तर बरं, गळका असलं तर होई धुतला महादेव तुझा.
मस्त होईल ना पेंटिंग.
काही नको मी चांगली पेंटिंग करेल देवा ना.
वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
आता आले तर दगडच आणतो त्यांना, नाही तर डसन त्यांना मी.
हो, दगड काय आणतो? तू कुत्रा आहे का डसायला?
अरे ते खरंच इडियट म्हणजे मम्मी
इडियट. तेवढंही कळत नाही.
नाही ना,
या बारीक पोराला कळतं इडियट म्हणजे काय?
पण मला नाही कळत ना.
इडियट म्हणजे तू लय हुशार आहे.
हा, अरे वा,
याला खोकच आहे पागल. वाड्यामध्ये कोणालाही आत येऊ द्यायचं नाही.
बरं जाऊ द्या, तुम्हाला काय करायचंय? एवढी नाकेबंदी चालली घरात, तुम्हाला काय करायचं?
तुला माहित नाही, घरामध्ये मला स्नान करायचं.
नाही. स्नान म्हणजे मम्मी आंघोळ, जा मग एखाद्या धरणात जाऊन उडी मार.
आंघोळ. हो, धरणात उडी मारा करे.
अय, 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 नालायका इकडे
काय
आंघोळीसाठी मला धरणार पाडतो नालायक.
आंघोळीसाठी आईला धरणावर पाठवतो मूर्खा.
काय झालं?
आई बोलतात नाही तर बोलू नये माणसाने.
मध्ये दोन नाही घातलं पाहिजे.
काय चुकलं माझं?
या शाने सुरत्या भाऊला विचार ना.
आंघोळीसाठी आईला इतक्या लांब धरणावर पाठवू राहिला, इतक्या लांब जाऊ सर आपल्या वैद्यनगरच्या गटरी का कोरड्या पडल्या का?
हा,
पडल्या पडल्या बा जागीरदार. मी म्हणलं शान सुरता माणूस आहे का तरी बरं सांगायला आला पुढं. खरे हो.
आई हा हा,
अरे तुम्हाला एक सांग, अरे गटरीत पडायला मग मम्मी डुकरी आहे का?
अरे हा ना, ते खरंच आहे.
करे तिका डुकरी नाही का बरं का रे?
आणि तू खरं सांग, माझे बाप्पा डुक्कर आहे का?
हा, डुकर आहे का रे? आणि तू रे नाही व्हायना पिल्लू डुकराच.
मी का डुकराचं पिल्लू आहे का? सेबा मी काही डुकराचं पिल्लू झाला असतो ना, लोकांना संडास मध्ये आगोच नसतं दिलं.
हा, मग का बाहेर पंक्ती बसली असते काही बावळट.
ए, वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
हो बरं मम्मी, हो हो
मला आंघोळ करायची. आता मी आंघोळीला चालले, तू नीट लक्ष ठेवायचं, कळलं?
हो ना, बरं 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 बरं.